पंख्याला लटकणाऱ्या बापाच्या मृतदेहाजवळ तो अकरा वर्षाचा मुलगा रात्रभर बसून होता. सकाळ झाली, लोकांची लगबग सुरू झाली. तेव्हा तो मुलगा बाहेर आला. शेजारी राहणाऱ्या काकाला जाऊन त्याने सगळी हकीकत सांगितली. त्याने बाहेर येऊन बोंब ठोकली. ही वार्ता वाऱ्यासारखी गावभर पसरली. प्रदीपने आत्महत्या केली असे चित्र होते. ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा वगैरे सोपस्कर पार पाडण्यात आला. ही आत्महत्या नाही तर खून असावा असा पोलिसांना संशय होता. त्या रात्री घरात कोण होते याची माहिती घेतली असता अकरा वर्षाचा मुलगा आणि आठ वर्षाची मुलगी असल्याचे समजले. तसेच प्रदीपची बायको तेरा वर्षीय मुलीला घेऊन कुठेतरी गेले असल्याचे पोलिसांना कळाले. पोलिसांचा तपास सुरू झाला. या तपासात मुलाने दिलेली माहिती महत्त्वाची ठरली. त्या मुलाने त्या रात्री घडलेला घटनाक्रम पोलिसांना सांगितला. दरम्यान नवऱ्याच्या निधनाची बातमी कळल्याने आक्रोश करत त्याची बायको ज्योती गावात आली आणि ती मोठ्या मोठ्याने रडू लागली. पोलिसांनी तिला पकडले आणि तिच्याकडे चौकशी केली. तेव्हा तिने एक धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. ती माहिती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. बायकोनेच नवऱ्याचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ जिल्ह्यातील मोहनलालगंज क्षेत्रातील एका छोट्या वस्तीमध्ये प्रदीप आणि त्याचा परिवार राहत होता. तो त्याची बायको, दोन मुली आणि एक मुलगा असा हा परिवार होता. प्रदीप आणि ज्योतीचा विवाह जवळपास चौदा पंधरा वर्षापूर्वी झाला होता. त्यांचा संसार अत्यंत सुखासमाधानाने सुरू होता. पण कोरोना महामारीने सारेच गणित बिघडवले होते. अनेकांच्या हातचे कामही गेले होते. त्यामध्ये प्रदीपचाही समावेश होता. त्याचे काम सुटले, तो बेरोजगार झाला. आर्थिक तंगी वाढू लागली. घरखर्च भागवताना ज्योतीची ओढाताण होऊ लागली. एक दोन वर्षे कशीबशी गेली, पण प्रदीपला काही काम मिळत नव्हते. तो मोलमजुरी करू लागला. त्यातून होणाऱ्या तुटपुंज्या कमाईमुळे घरात कुरबुरी सुरू झाल्या. आर्थिक तंगीमुळे नवरा बायकोमध्ये दुरावा निर्माण झाला. प्रदीपही पिचून गेला होता. कितीही काम केले तरी हातात पुरेसे पैसे येत नव्हते. घरात खाणारी तोंडे पाच होती, त्यांचे पोट भरायचे कसे या विचाराने तो खंगत चालला होता. कामाने थकलेला, त्यात बायकोच्या किरकिरीने पिचलेला प्रदीप अस्वस्थ राहू लागला होता. घरात कुरबुरी वाढलेल्या त्याच दरम्यान ज्योतीची भेट योगेंद्र याच्याशी झाली. आता तो ज्योतीला भेटण्यासाठी तिच्या घरी येऊ लागला. तिने प्रदीपला सांगितले की तो तिचा मानलेला मामा आहे. तिने मामाचे नाते सांगितल्यामुळे आणि त्याला ती मामा म्हणत असल्यामुळे प्रदीपला काहीच वाटले नाही. पण योगेंद्रची नजर ज्योतीच्या देहावर खिळी होती. तिने ही लाडात येऊन त्याची विचारपूस केली, आदरातिथ्य केले. तेव्हा त्याने तिचा ग्रीन सिग्नल आहे हे ओळखला. तसा तो तिच्या मागेच लागला. ज्योती तीन मुलांची आई होती. तिची मुलगी आता तेरा वर्षाची झाली होती. पण ज्योतीच्या देहावरची झळाळी काही कमी झाली नव्हती. तिचे भरलेले शरीर त्याला उत्तेजित करीत होते. योगेंद्र तिच्या या भरलेल्या देहावरच भाळला होता. भाची म्हणून तिची ओळख वाढवत होता. तो तिच्याशी जवळीक साधत होता. तिला पैशाची गरज आहे हे योगेंद्रने ओळखले होते. या कमजोरीचा फायदा घ्यायचे त्याने ठरवले. तो आता घरी येताना मुलांना खाऊ घेऊन येऊ लागला. तिच्या हातात पैसे ठेवू लागला. तिलाही त्याच्याबद्दल अप्रूप वाटू लागले. सणानिमित्त सगळीकडे खरेदीची लगबग सुरू होती, पण ज्योतीच्या घरात मात्र शांतता होती. ही संधी साधत योगेंद्रने तिला विचारले, ज्योती खरेदी नाही का करणार? ती नाराज मनाने म्हणाली, बघू की आता कधी जमते ते. तो म्हणाला, मी पैसे देतो, चल आपण खरेदी करू. तेव्हा ती म्हणाली, नको, मला परत द्यायला जमणार नाही. तो म्हणाला, मी कुठं परत मागतोय, तू परकी आहेस काय? त्याच्या या प्रश्नावर ती काहीच बोलली नाही. तू मला परका समजतेस का? अगं मी तुझ्यासाठी काही करेन असे म्हणत तो तिच्याजवळ सरकला. तिच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवू लागला. ती शहारली, आवेगाने त्याच्या मिठीत शिरली. तिला मिठीत कुरवाळत तो म्हणाला, मी आहे ना तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला. ती काहीच न बोलता त्याच्या मिठीत राहिली. दुसऱ्या दिवशी बाजारात जायचे ठरले. मामाबरोबर बाजारात जाणार आहे असे तिने प्रदीपला सांगितले. तिला नको म्हणण्याचे धाडस प्रदीप जवळ नव्हते. तो गप्प बसला, त्यामुळे तिचे फावले. दुसऱ्या दिवशी योगेंद्र लवकरच आला. ती तयारच होती. त्याच्याबरोबर ती बाजारात गेली. दोघे नवरा बायको असल्यासारखे सणाचा बाजार करत होते. या बाजारात त्याने तिच्यासाठी अंतवस्त्रेही खरेदी केली. ती लाजली, पण त्याच्या इच्छेखातर तिने ते कपडे खरेदी केले होते. ते घरी आले, मुलेही खुश झाली. मुलांना कपडे घालून बघायला लावली तेव्हा त्याने तिलाही कपडे घालून बघ असे सांगितले. त्याचा इशारा त्याच्या लक्षात आला. नंतर बघते, आधी मुलांची होऊ दे असे तिने सांगितले. तेव्हा त्याने मुलांना खाऊसाठी पैसे दिले. तशी मुले खाऊ आणण्यासाठी बाहेर पळाली. ज्योती आतल्या खोलीत गेली. काही क्षण बाहेर थांबून योगेंद्रने अंदाज घेतला. नंतर तोही दबक्या पावलांनी आतल्या खोलीत गेला. त्याच्या अपेक्षेप्रमाणे ते दृश्य होते. ज्योती फक्त अंतर्वस्त्रात उभी होती. तिचा तो देह पाहून योगेंद्र उत्तेजित झाला. त्याचा संयम संपला. तो क्षणात पुढे झाला आणि त्याने तिला मिठीत आवळले. पाहता पाहता तिचा तो अर्धनग्न देह तो कुस्करू लागला. तिच्या देहाशी मनसोक्त चाळे करून तिला त्याने उत्तेजित केले. तीही भुकेली होती. मनासारखा पुरुष मिळाल्याने तीही कामातूर बनली. त्यालाही धीर धरवत नव्हता. त्याच्या त्या स्थितीत तो तिच्याशी एकरूप झाला. शरीर संबंधाची सुरुवात झाली. घाई गडबडीत असले तरी ते दोघे शरीर सुखाने तृप्त झाले. आता त्यांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू झाले. दोघे संधी साधून शरीर संबंध ठेवू लागले. प्रदीपला ज्योती टाळत होती, कारण तिला सुख देणारा पुरुष भेटला होता. प्रदीप तिला नकोसा झाला असला तरी त्याची मालमत्ता तिला हवी होती. त्यामुळे तिने गोड बोलून राहते घर आणि शेती आपल्या नावावर करून घेतली. यामध्ये तिला योगेंद्रची साथ मिळाली होती. दरम्यान प्रदीप त्या लक्षात आले की ज्योती सांगते तसे योगेंद्रशी तिचे काही नाते नाही. त्या दोघांमध्ये काही ना काही भानगड नक्कीच आहे. त्याला या दोघांबद्दल संशय आला होता. तसेच परिसरातील नातेवाईकांमध्येही ज्योतीच्या वर्तवणुकीबद्दल वाईट बोलले जात होते. योगेंद्रच्या वारंवार घरी येण्यावरून प्रदीप आणि ज्योती यांच्यात कलह निर्माण झाला, पण ती काही ऐकत नव्हती. प्रदीप भांडू लागला तशी ती जास्तच योगेंद्रला घरी बोलावू लागली. त्याच्याशी जवळीक करू लागली.
परिणामी नवरा बायकोतील भांडण वाढतच गेले. अखेरीस रागा रागाने प्रदीप तिला घर सोडून जा असे म्हणाला. तशी ती घरातून बाहेर पडली आणि योगेंद्रकडे जाऊन राहिली. जाताना ती मोठ्या मुलीला घेऊन गेली, तर अकरा वर्षाचा मुलगा आणि आठ वर्षाची मुलगी प्रदीप जवळच होते. जवळपास दीड महिना झाला ज्योती प्रदीपचे घर सोडून गेली होती. रविवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी रात्रीचा काळोख पसरला होता. सगळीकडे शांतता पसरली होती. या काळोखात ज्योती आणि योगेंद्र प्रदीपच्या घरी आले. ज्योतीने दरवाजावर टकटक करत प्रदीपला हाक मारली. आपली बायको रात्रीची का आली हे पाहण्यासाठी प्रदीपने दरवाजा उघडला.